बाळासाहेबांच्या एआय भाषणावर टीका करणाऱ्यांना संजय राऊत यांचं परखड उत्तर बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने ज्यांनी बनावट शिवसेना निर्माण केली त्यांनी हे बोलू नये बाळासाहेबांच्या नावाचा बनावट वापर करून एक शिवसेना अमित शहा यांनी तयार केली ती इथे महाराष्ट्रातील काही लोकांनी चालवायला दिली आणि बनावट शिवसेना त्यांना बाळासाहेबांच्या भूमिका बनावट वाटणार हे काय कालचं झालं का याआधी मुंबईच्या शिबिरात असा प्रयोग केला तेव्हा लक्ष गेलं नाही तंत्रज्ञान आणि विज्ञान पुढे गेलंय मोदींनी ए आयद्वारे देश कसा पुढे नेतो याबाबत भूमिका स्पष्ट केली आहे त्याने आपल्या नेत्यांचं ऐकलं पाहिजे असं खासदार संजय राऊत विरोधकांवर टीका करताना म्हणाले आहेत काल नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाचा निर्धार मेळावा संपन्न झाला यावेळी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून भाषण दाखवण्यात आले त्यावर विरोधकांनी केलेल्या टीकेला आज संजय राऊत यांनी उत्तर दिलं बाळासाहेबांशी या लोकांचा काय संबंध आहे का संबंध अमित शहा यांची एक बनावट संघटना केली आणि त्यांनी शिवसेना हे नाव निवडणूक आयोगाला द्यायलाच लावलं आणि म्हणून त्यांचा बाळासाहेब ठाकरेंवर अधिकार होत नाही असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे माननीय हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं ज्याने बनावट शिवसेना निर्माण केली आहे त्यांनी हे बोलून बाळासाहेबांच्या नावानं बाळासाहेबांचा बनावट वापर करून नावाचा एक शिवसेना अमित शहानी निर्माण केली आणि ती इथे महाराष्ट्रात काही लोकांना चालवायला दिली बनावट शिवसेना त्यांना बाळासाहेबांच्या भूमिका बनावट वाटणारच बर हे काय कालच झालंय का या आधी मुंबईतल्या शिबिरात सुद्धा बाळासाहेबांचा अशा प्रकारचा एक प्रयोग आम्ही केला तेव्हा त्यांना त्यांचं लक्ष गेलं नाही तंत्रज्ञान पुढे गेलं आहे विज्ञान पुढे गेलेलं आहे स्वतः त्यांचे नेते शिंदे गटाचे नरेंद्र मोदी यांनी आय या तंत्रज्ञानाविषयी देश कसा आम्ही पुढे नेतोय याबाबत काही भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत ते आपल्या ने, त्यांनी नेत्यांचं आपलं ऐकायला पाहिजे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा या लोकांशी काय संबंध आहे संबंध काय अमित शहानी एक बनावट संघटना निर्माण केली आणि त्याला शिवसेना हे नाव हो। निवडणूक आयोगाला द्यायला लावलं म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांचा अधिकार होत नाही विचार बाळासाहेब ठाकरेंचेच आहेत ना आता त्याने एक सिनेमा काढला काय धर्मवीर काय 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 तो धर्मवीर हा धर्मवीर दोन भाग दोन भाग हा वेब सिरीज आहे ती त्या पाच पंचवीस भाग काढत राहतील त्याचे तर तो चित्रपट पाहिला नाही पण लोक सांगतात या लोकांपेक्षा आनंदी मी जास्त ओळखतो त्यांच्या नावानं ना बनावट भूमिका बनावट विचार हा बनावट संवाद हे निर्णय चालले का तुम्ही धर्मवीरांच्या आम्हाला शिकवू नका तुमच्यापेक्षा जास्त आम्ही त्यांच्या जवळ राहिलो आम्ही एकमेकांच्या फार जवळ होतोय आमचे राजन विचारे त्यांच्या फार जवळ होते सगळ्यात जास्त आणि तुम्ही आनंद दिघ्यांना ज्या बनावट पद्धतीनं पडद्यावर आणलं त्याच्यावर बोला तुम्ही त्याच्या संदर्भात बोललात तर आम्ही त्याच्यावर आम्ही वाद करू पण जे माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख सध्याचे आमचे उद्धव ठाकरे साहेबांचे वडील आहेत आणि शिवसेनेचे निर्माते आहेत हा आम्ही जर अमित शहावरती काय केलं असतं ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत आम्ही जर अमित शहावरती बाबा तुम्ही आमच्या पक्षप्रमुखांवरती कशा करता असं काय करता अमित शहावरती तर बाबा ठीक आहे त्यांची तक्रार योग्य आहे आम्ही शिवसेना प्रमुखांवरती केलेले आमचे तुमचा काय संबंध आहे हा पण राऊत साहेब दिघेंचा विषय जर निघालेला आहे तर शंभूराज देसाई असं म्हणतात की दिघे असताना संजय राऊत शिवसेनेत होते तरी का आनंद दिघे असताना संजय राऊत शिवसेने विरोधात लिखाण करत होते आणि आनंद दिघेंनी काय शिकवण दिली हे संजय राऊतांनी आम्हाला सांगून मग समुराज देसाई शिकवणार काँग्रेस पक्षातून आलेल्या काय काँग्रेस पक्षातून ते बेडकासारखी उडी मारलेला शंभुराज देसाई आनंद दिघे किंवा माननीय बाळासाहेब ठाकरे शिकवणार एवढी महाराष्ट्राची अवस्था खराब झालेली नाही दुसरा असा आहे त्याने इतिहास वाचावा ज्या संपूर्ण विषयावर ते खटला चालला गद्दारांना क्षमा नाही तो खटला काय होता आणि त्या संजय राऊतांची भूमिका काय होती हे जरा एकदा या बरं का या पोकळ शंभूनी समजून घ्यावं बघा हे सगळे ज्याला मराठी शब्द आहे ना घसटलेले आणि भरकटलेले आता त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत अमित शहा त्यांनी त्यांना तंबी दिली की फडणवीसांची चाकरी करा नाही तर सरकार बदल दूर व्हा तुमच्याशिवाय हे सरकार चालेल मला माहिती आहे काय त्यांच्या चर्चा असतात त्या फार शानपणा करू नका त्याच्यामुळे आता हे खातेपीती घर सोडून कसे निघतील बाहेर त्यांनी त्यांच्या नेत्यांना सांगितलेलं आहे इथेच राहूया आपण भांडी घासू चाकरी करू गुलामी करू पण आता बाहेर पडता येणार नाही आम्हाला धर्मवीर आनंदी शिकवू नये आम्हाला त्यांनी बाळासाहेब ठाकरे सांगू नयेत आम्हाला शिवसेना काय शिकवलंय शिंदे शिवसेनेचे काही खासदार असंही म्हणत आहेत की बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई